चांदवडच्या रापली गावातील अखेर बेपत्ता मुलाचा सापडला मृतदेह. चांदवड तालुक्यातील रापली गावातील मुलगा कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर, वय पाच वर्ष, हा मुलगा गेली दोन दिवसापासून बेपत्ता असल्याची माहिती चांदवड पोलिसांना मिळाली होती. काल सायंकाळपासून या मुलाचा शोध सर्वच रापली गावातील लोक घेत होते. तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ, एपीआय वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे दीपक मुंडे साहेब व पोलीस कर्मचारी हे कालपासून रापली गावात त्या मुलाचा शोध घेत होते, परंतु तो सदरील मुलगा आढळून आला नाही. त्यामुळे त्यांनी वन विभाग कर्मचारी यांना बोलवून घेऊन सर्व आजूबाजूचे मका पिकात शोध घेतला, विहिरी बघितल्या तरी कुठेच मुलगा आढळून न आल्याने पोलीस प्रशासन सतर्क होऊन नाशिकचे S P Vikram Deshmane, Malegaon upper police अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड डीवायएसपी देशमुख यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून श्वानच्या मदतीने शोध घेण्याचे ठरवले. त्या पद्धतीने घराच्या समोरच विहीर असल्याने श्वान विहिरीजवळ जात असल्याने विहिरीत मुलगा असावा असा संशय आल्याने विहिरीतील पाणी मोटारीच्या सहाय्याने बाहेर काढले. त्या सदर मुलाचा मृतदेह आढळून आल्याने सर्वांना एकच धक्का बसला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दहा परस विहिरीत उतरून सदर मृतदेहावर काढण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून सदर मुलगा विहिरीत पडला कसा याचा तपास पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ व संपूर्ण टीम करत आहे. Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.